हाय नमस्कार सर्व यूट्यूबच्या ताईंना, कसे हात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. थंबनेलवरून तुम्हाला थोडंफार कळलंच असेल की आम्ही कुठं आलेलो आहे असं. तर चला सांगणारच आहे तुम्हाला, लवकरच कळणार आहे. आणि तर चला इथं मी चिंच आणि गूळ टाकून मस्तपैकी असं आंबट गोड वरण बनवणार आहे. त्यासाठी मी इथं डाळ शिजायला टाकली, थोड्या चिंच टाकल्या, थोडा गूळ टाकला. आणि बघा आता आहे ना कुकरचं झाकण लावून देते मी. तीन चिट्ट्या घेऊन घ्यायच्या आपल्याला. तीन चिट्ट्यांमध्ये डाळ चांगली शिजून जाते आपली. तर त्यासाठी बघा गूळ संपला होता, तर आता आणला होता. तर गूळ भरायची ट्रिक बघा माझी, असं डब्यामध्ये कॅरी टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये गूळ भरायचा, म्हणजे डबा पण खराब होत नाही आणि आपल्याला गूळ काढायला पण असा त्रास होत नाही. तर बघा मी गूळ आहे ना मस्तपैकी असा खलबत्त्यामध्येच फोडून घेतलेला आहे. त्याला भेलीच आणली होती, तर बाकीच्या डाळमध्ये टाकला थोडा मी आणि असा फोडून घेतलेला गूळ मी आता असा डब्यामध्ये भरून घेतलेला आहे. तर चला माझं गूळ भरायची ट्रिक आवडली असेल तुम्हाला तर मला लाईक कमेंट नक्की करा आणि सांगा मला लाईक कमेंट करून. तर चला आता असा अशा प्रकारे गूळ पण भरून डब्बा आता मी झाकून देते. ही पिशवी अशी मध्ये घालायची, म्हणजे मुंग्या बी लागत नाही आणि काही नाही, मध्ये मुंग्या जातच नाही. तर त्यासाठी तर बघा असा, आणि वरून आपल्याला काही पण ठेवता येतं. तर बघा असा डब्बा लावून मी आता इथं ठेवून दिलेला आहे. आणि बघू आता आपली डाळ शिजले का. डाळ आपली इथं छानच मस्तपैकी मऊसूत शिजून गेलेली आहे. आता चम्मचने मी तिला घोटून घेते, कारण आपल्या चिंच पण टाकलेलं आहे, गूळ पण टाकलेला आहे आणि आंबट गोड वरण आपल्याला इथं मस्तपैकी बनवायचे. तर बघा चायटीने काही घोटलं नाही गेलं, तर मी असं हे ताक बनवायचं आहे ना त्याच्याने याच्याने वरण पण घोटतात, तर याच्यानेच मी आता असं अशा प्रकारे हे वरण घोटून घेतलेलं आहे. तर चला आता मी इथं वरण बनवून घेणार आहे. आणि आज आहे ना वरण भात मटकीची भाजी आणि चपात्या असं बनवलेलं आहे. म्हणजे बनवायचं बाकी, आता बनवते मी एक एक. तर बघा आता डाळ शिजून गेलेली आहे आपली. डाळला तडका पण द्यायचा आहे आणि वघारून पण घ्यायची. आता इथं पातेलं ठेवलेलं आहे मोठं, त्याच्यामध्ये तेल टाकले टाकायचं आहे आपल्याला दोन ते तीन पड्या. आता पातेलं खूपच तापून गेलेले आहे. तर बघा आता इथं आपल्याला जिरं राईची फोडणी दिली मी, त्यानंतर मिरच्या टमाटे टाकले, हिंग टाकला, टमाटे टाकले, छान मस्तपैकी असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आहे ना लाल मिरच्यांची पण फोडणी द्यायची आहे. आणि आज खूपच घाईघाई आहे, कारण की पटकन आवरून पटकन जेवण खावण करून आम्ही जाणार आहेत कुठंतरी, ते तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर बघा कळेलच तुम्हाला ते. तर आता इथं मी सर्व काय मस्तपैकी मिरच्या वगैरे सर्व काय मस्त फ्राय करून घेतलेले इथं तेलामध्ये. तर आपल्या आता इथं डाळ शिजलेली ना तीसुद्धा इथं टाकून घ्यायची. त्याआधी मी इथं थोडीशी हळद टाकलेली, कारण शिजताना मी टाकायचं विसरून गेली, त्यासाठी इथं मी आता हळद टाकून घेतलेली आहे. तर चला आपल्याला इथं आता डाळ टाकून घ्यायची. छान मस्त हे पण असं गतकायला लागलेलं आहे. आता आपल्याला डाळ टाकून घ्यायची इथं. हे बघा, आणि जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही अशी बनवायची आहे. चपात्या माझ्या आता बनवून झालेल्या आहे. डाळ शिजायला ठेवली तेव्हा चपात्या बनवून घेतल्या मी. आणि आता डाळमध्ये मीठसुद्धा टाकलं गेलं आणि थोडी अशी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे मी इथं. कोथिंबीरीची छान चव येते, त्यासाठी कोथिंबीर इथं मी टाकून घेतलेली आहे. बघा चिंच दिसत आहे का तुम्हाला? आणि छान शिजून गेल्या आणि त्या डाळमध्ये. तर बघा अशा प्रकारे वरण तर झालेले आहे. आता थोडासा लाल मिरचीचा च तडका देते मी इथं. हा तडक्याचं पातेलं ठेवलेलं आहे मी इथं. तर बघा त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे, थोड्याशा लाल मिरच्या टाकल्या आणि थोडीशी चटणी कलर यासाठी आपल्याला टाकायची आहे इथं. आणि बघा आता इथं डाळमध्ये आपल्याला टाकायचं आहे. बघा याला म्हणतात तडका. हे बघा खूपच छान मस्त. आणि तडका दिल्याने ना आपलं वरण खूपच छान टेस्टी बनतं. आधीच आपण आंबट गोड वरण बनवलेलं आहे मस्तपैकी. थोडंसं पाणी टाकते कारण की जास्तच घट्ट होऊन गेलेलं आहे ते. तर बघा अशा प्रकारे इथं डाळ पण आपली उकडायला लागली मस्तपैकी. तर ताईंनो तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. याच्याहून जास्त भारी व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेल आणि तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेल. तर बघा इथं झाला भात, इथं मटकीची भाजी झाली, भात झाला आणि इथं हे वरणसुद्धा झालेलं आहे आपलं इथं. आता इथं चपात्यासुद्धा करून झालेल्या आहे. चला आता चपात्या वगैरे सर्व काय झालं, आम्ही बसतोय जेवणाला. आणि बघा जेवणसुद्धा झालं. आणि बघा पसारा तर तुम्ही बघू शकता किती पसारा आहे. आता जेवण वगैरे करून हा पसारा सर्व काही आवरून आम्ही आता आलेलो आहे इथं. तुम्हाला लवकरच कळेल आम्ही कुठं आलेलो आहे. आता इथं लिफ्टमध्ये बसलो आहे आम्ही आणि आम्हाला जायचं होतं दुसऱ्या फ्लोअरवर, तर आम्ही तिसऱ्यावर चाललो गेलो. नंतर एक सीडी परत खाली उतरावं लागलं आम्हाला. आता आलो आम्ही इकडे.
आता बघा, हे बघून तुम्हाला कळलंच असेल आम्ही कुठं आलेलो आहे असं. तर बघा, मध्ये खूपच छान आणि मस्त इथं आम्ही आलेलो आहे टॅटू काढायला. आणि इथं एकच नंबर, हा दादा एकच नंबर टॅटू काढतो. आपण जसं सांगितलं तसं त्याच्याहून सुद्धा भारी, खूपच छान मस्त.
व्हिडिओ बघा.
आता इथं कॅम्प्युटरवर बघून आम्ही डिसाईड केलं काय काढायचं आहे असं. मला तर यांचं आणि माझं नाव एकच येतं. यांचं शांताराम आहे, माझं सुनंदा आहे, तर एस येतं दोघांचं, तर एसच काढायचा होता मला. आणि अंशूला काढायचं होतं राशा आणि अंशूचा हात. तर बघा, आम्ही आता इथं आलेलो आहे टॅटू काढायला आणि एकच नंबर टॅटू, इतका भारी ना, एकच नंबर टॅटू काढतो हा दादा. आता इथं डिसाईड करतोय आम्ही कसं काढायचं, काय घ्यायचं असं. तरी बघा, आता बसलेलो आहे आम्ही इथं. अंशू करते डिसाईड. आता अंशू अंशूचा टॅटू काढायची सुरुवात झालेली आहे इथं. आम्ही राशूला सांभाळतोय. आधी अंशूचा काढला टॅटू. हे बघा, मस्तपैकी. तिला तिचा हात आणि अंशूचा हात काढायचा होता. तर अशा प्रकारे बघा, खूपच छान मस्त काढला. हे बघा, आता अंशूचा काढला गेला. आता मी बसलेली आहे. मला तर एसच काढायचा होता, कारण यांचं बिन माझंही नाव एसवरूनच येणार, तर एसच येतो आमच्या दोघांच्या. त्यासाठी मला मस्त छान प्रकारे एस काढायचा होता आधी. हे बघा, आखून घेतला आधी. आता राकेश नेहमी येतो इथं, त्याला आहे ना दोन वर्ष तीन वर्षांनी टॅटू काढतो तो. तर त्याला माहिती आहे हे दादा खूप छान टॅटू काढता, म्हणून आम्ही इथंच आलेलो आहे. आता मी बसलेली इथं टॅटू काढण्यासाठी. आणि मला जसं बोलता येतं ना तसं बोलते मी. एवढी काय मी जास्त शिकलेली पण नाही आहे, तरीसुद्धा जसं येतं तसं बोलते मी. आणि सर्व काही माझं रिअली खरं असतं, फेक असं काहीच राहत नाही. तर बघा, अशा प्रकारे हा टाटू अजून अपूर्णच आहे.
छान प्रकारे टॅटू आता काढला गेलेला आहे. आता तुम्ही बघू शकता. हा बघा, मस्त निघाला टॅटू आहे ना. खूपच छान, मला तर खूपच आवडला. तुम्हाला आवडला का मला कमेंट करून नक्की सांगा. हा बघा.